Hi, good morning. सकाळी पाच वाजता उठून फटाफट तयारी केली, कारण की आज मला जायचं होतं सासरी. हो, माहेरी मी जवळजवळ पंधरा दिवस राहिले. भावाची एंगेजमेंट वगैरे झाली होती, सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित झाल्या होत्या आणि आता लग्नाची तारीख पकडायची होती, तर तर त्याची बोलणी जे आहे ते मोठे लोकं करणारच होते. इथे सकाळी उठून आईने छानपैकी दिवाबत्ती केली होती, खाली झाडू वगैरे मारला होता, पाणी वगैरे शिंपडलं होतं आणि ही जी सगळी तयारी आहे ना, म्हणजे हा सगळा भाजीपाला, त्याच्यानंतर ऊस वगैरे, पापड वगैरे, हे सगळं मला जे आहे ते मला माझ्या सासरी न्यायचं होतं. सो त्यासाठी ही सगळी पॅकिंग. नंतरून ना छानपैकी आमची ईशानी पण सकाळी सकाळी सहा वाजताच उठले आम्हाला गुड बाय करायला आणि मग मीला घेतलं, इथे थोडंसं खेळवत होते. माहेरी असलं म्हणजे दिवस कसे जातात हे आपल्याला कळतच नाही आणि खरं सांगते पंधरा दिवस कसे गेले कळालंच नाही. नंतरून दीपकने सुद्धा तिला घेतलं. ॲक्च्युली हिला सोडून जाण्याची ना आमची बिलकुल इच्छा नव्हती. मग छानपैकी चहा पाणी केला आणि गावी राहायला कोणाला नाही आवडत बरं, खरं सांगा, तुम्हाला पण आवडतं ना? नंतर माझी बहीण पण आली. ॲक्च्युली ती माझ्या आईला बोलत होती की ही मला कसंही कॅप्चर करते व्हिडिओजमध्ये आणि मग मी कशीही दिसते. नंतर आई खाली गेली, जरा दिवस उजाडला होता. मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये माझ्या माहेरी असलेलं अधिष्ठान, म्हणजे आम्ही बैठकीला जातो तर त्याचं अधिष्ठान त्या व्हिडिओमध्ये दिसलं. तर बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की तुमच्या घरी अधिष्ठान आहे का? तर हो, माझ्या माहेरी ना अधिष्ठान आहे, पण सासरी अधिष्ठान वगैरे नाही आहे. पण हो, बैठकीला आम्ही जातो आणि माहेरचे तर आम्ही म्हणजे बालबैठकपासूनच जातो सगळेजणं. त्याच्यानंतरून जाण्याची वेळ झाली होती म्हणून आईने छानपैकी हळदी कुंकू दिलं, आईच्या पाया वगैरे पडले आणि आई खूप जास्त इमोशनल झाली होती. कसं तरी तिला सावरलं जरा. म्हणजे काय सगळं सामान होतं ते पप्पा, आई, त्याच्यानंतरून दीपक, मी, नंतरून माझा भाऊ, आम्ही सगळ्यांनी खाली घेऊन गेलो. आणि मी एक शॉर्ट व्हिडिओ केला आहे ज्यामध्ये मी असं दाखवलं आहे की जेव्हा आपण सासरवरून माहेरी जातो तेव्हा एकच पिशवी असते, पण मात्र जेव्हा आपण माहेरवरून सासरी जातो तेव्हा आपल्याकडे भरपूर अशा पिशव्या होतात. आणि खरं सांगते, खूप सारं प्रेम घेऊन आपण माहेरवरून सासरी जात असतो. आता जाण्याची वेळ झाली होती, आई ते खूप रडत होती म्हणून आईला थोडंसं हसवलं, तिला सांगितलं की काळजी वगैरे करू नको, पण शेवटी आई ती आईच असते, तर तिच्याकडनं काय रडणं आवरत नव्हतं. नंतर मग आम्ही बहिणी बहिणी थोडंसं मजाक करत होतो जेणेकरून तिला असं फील नको व्हायला. नंतरून ना मी ईशानीला गाडीमध्ये घेऊन घेतलं आणि माझ्या बहिणीला बोलत होती की मी आता हिला घेऊन जाणार. आणि खरं सांगते, मला ईशानी हवीच आहे. मला असं वाटतं ती माझीच मुलगी आहे आणि ती आमच्या घरातली एकुलती एक मुलगी आहे, तर त्यामुळे तिचं सगळेजण खूप जास्त प्रेम करतात. आणि मग काय, त्यांना सगळ्यांना टाटा बाय बाय केलं आणि मग आम्ही निघालो आमच्या परतीच्या प्रवासाला. आणि आज आम्ही सकाळ सकाळचा उगवता सूरज पण बघितला. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, शेअर नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा.